Global Report मध्ये बातम्या सविस्तर पाहूया. जगातली सर्वात मोठी अर्थव्यवस्था मंदीच्या गर्तेत जाण्याची भीती आहे. रॉयटर्सच्या सर्व्हेत अमेरिकन अर्थव्यवस्थेचं भवितव्य फारसं चांगलं नाही असं भाकीत वर्तवण्यात आलंय. जगाच्या अर्थकारणावर, विशेषतः भारतीय अर्थव्यवस्थेवर या मंदीचा काय परिणाम होईल याचा धांडोळा घेणं या निमित्तानं महत्वाचं आहे.
अमेरिकन बाजार घसरला. थोडे थोडके नाही तर तब्बल 330 अब्ज डॉलर्सच्या संपत्तीचा चुराडा झाला. भारतीय वेळेनुसार 10 मार्चच्या सोमवारी रात्री अमेरिकन बाजाराचा निर्देशांक डाऊ जोन्स 900 अंकांनी तर नॅसडॅक 4% गडगडले. इलॉन मस्क यांच्या संपत्तीतून 4 अब्ज डॉलर्सची माती झाली. अमेरिकेत मॅग्निफिसंट 7 कंपन्यांचे शेअर महिन्याभरात दुसऱ्यांदा आपटले. येत्या काळात अमेरिकन अर्थव्यवस्थेची स्थिती बिकट असेल असा अंदाज रॉयटर्सने वर्तवला आणि अमेरिकन बाजाराची झळाळीच उतरली. अमेरिकन बाजार कोसळला, त्याचे परिणाम जगात दिसत आहेत. त्यामुळे जगातील बाजारही ते का कोसळले यावर एक नजर टाकूया. जगभरातले बाजार का गडगडले? टॅरिफबद्दल अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची सातत्यानं बदलणारी वक्तव्य, उद्योजक आणि गुंतवणूकदारांमध्ये टॅरिफबद्दल अनिश्चिततेचं वातावरण, ट्रम्प यांच्या वक्तव्यामुळे उद्योजक गुंतवणूकदारांना धोरण ठरवण्यास अडचण, रॉयटर्सच्या सर्वेत अमेरिकेत आर्थिक मंदीची शक्यता, मेक्सिको कॅनडामध्ये देखील आर्थिक मंदीची शक्यता, ट्रम्प यांची खर्चात मोठी कपात, आर्थिक विकासाचा वेग मंदावण्याची चिन्ह, अमेरिकेची फेडरल रिझर्व्ह येत्या काळात व्याजदर कमी करण्याची शक्यता नाही, अमेरिकेची फेडरल रिझर्व्ह येत्या काळात व्याजदर कमी करण्याच्या मूडमध्ये सध्या तरी नाही. अमेरिकेतील रोजगार निर्मितीमध्ये गेल्या 2 महिन्यात मोठी घट.
तो ओव्हरऑल निश्चितच साइन्स ऑफ स्लोडाऊन आहे US इकॉनॉमीमध्ये आणि त्याची ग्रॅज्युअलिटी किती आहे, किती एक्सटेंड आहे, ते त्याचा परिणाम होईल US इकॉनॉमीवर ओव्हरऑल, तो आपल्याला येणाऱ्या काही दिवसात समजेल. बट निश्चितच जे रिसेशन इंडिकेटर आहे USचं ते सडनली थोडं वर आलेलं आहे. जो काही USचा मॅक्रो डेटा आलेला आहे तो निश्चितच इंडिकेट करतोय की तिथे ग्रॅज्युअल स्लोडाऊन होत आहे. कन्झ्युमर सेंटिमेंट आणि कन्झ्युमर पर्चेसेसचा जो रिसेंटली डेटा आला तो फार ऑप्टिमिस्टिक नाहीये, तो बिलो एस्टिमेट्स आला. आणि आता त्याच्यानंतर तिसरा भाग जो आहे की जे काही ट्रम्पच्या टॅरिफ रिलेटेड पॉलिसीज आहेत त्यांचा US इन्फ्लेशनवर काय परिणाम होईल आणि परिणामी फेडचा काय स्टान्स असेल व्याजदरा शी निगडीत, हा फार महत्वाचा भाग असणार आहे आणि याचाच आपल्याला आता ओव्हरऑल प्रेशर US मार्केटवर दिसतोय.
एकूणच इतर देशांमध्ये सुरू असलेल्या या घडामोडींचा भारतीय बाजार आणि अर्थव्यवस्था यावर कमी अधिक परिणाम होतोच. भारतीय शेअर बाजारावरील याचा परिणाम काय होईल याबाबत मतमतांतर आहेत.
मार्केट आणि इकॉनॉमीमध्ये हा नेहमीच डिस्कनेक्ट असतो. सो गेले काही दिवस आपण बघत होतो की युरोप, US आणि बाकीचे डेव्हलपिंग मार्केट्स याच्यामध्ये खूप स्ट्रॉंग रॅली होती. स्पेसिफिकली US मध्ये जर बघितलं तर ही रॅली त्यांचे जे टॉप 7 स्टॉक्स आहेत, त्याला मॅग्निफिसंट 7 म्हणतात, त्यांनी ड्राईव्ह केली होती. बट त्या पाठोपाठ आपण जर बघितलं पर्टिक्युलरली US मार्केटसाठी तर पहिला धक्का बसला तो चायना डीप सीक आणि जे काही अजून AI related software आले त्याच्यामुळे त्या मॅग्निफिसंट सेव्हनला एक धक्का बसला. आणि दुसरा भाग म्हणजे सो बेसिकली US हा ना वर्ल्डसाठी एक खूप मोठा कन्झ्युमर मार्केट आहे. म्हणजे जे काही आपण म्हणजे US स्वतः काही फार बनवत नाही, बट इतर देशांकडून इम्पोर्ट करते. त्यामुळे US मध्ये जर स्लोडाऊन आलं तर त्याचा इम्पॅक्ट ओव्हरऑल डिमांड एन्व्हायरमेंटवरती होईल. सो निश्चितच USच्या स्लोडाऊनचा इम्पॅक्ट पूर्ण जागतिक इकॉनॉमीवरती होईल.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे मार्केटचं रिट्रेचमेंट असतं ना, म्हणजे साधारण जर लोकांना जर अभ्यास करायचा असेल ना तर लोकांनी मार्केटच्या सायकल बघाव्यात की मागच्या बॉटमपासून मार्केट किती प्रमाणात तेजी दाखवत आहे. जर आपण 4 वर्षाचा पूर्ण अंदाज घेतला, अगदी त्याला निफ्टी तर 41,000 होता, त्याच्यानंतर मग तो 86 झाला. पण एवढं करताना दरवर्षी ज्या पद्धतीने तुम्ही बघितलं तर पहिल्या वर्षी साधारण एक 7,000 पॉईंट मार्केट वाढलं आहे, नंतर मग 9,000 पॉईंट वाढलं आहे, मग 12,000 पॉईंट वाढलं आहे, मग 15,000 पॉईंट वाढलं आहे. ही मार्केटची जी रेंज वाढत असते ना, त्यापासून जेव्हा मार्केट खाली येतं ते बॉटम कुठे करतं, हे जर लोकांनी थोडा अंदाज घ्यायचा प्रयत्न केला ना तर तुम्हाला अंदाज आहे. आता लोक जे बनतात ना ते जुन्या बॉटमच्या किती जवळ बनतात, की नॉर्मली बऱ्याचशा वेळेला अर्ली बॉटमपेक्षा साधारण एक 3-4% मार्केट नवीन बॉटम तयार करतं. आणि जर पॅनिकच करायचं असेल तर जुन्या बॉटमच्या खाली जातो आणि पॅनिक करून रिव्हर्सल मारतो. सो हे बेसिक ऑब्झर्वेशन आहेत आणि ती लोकांनी जरी अशी शिकली ना, बेसिकली लोकांनी मार्केट वाचायला शिकलं पाहिजे रॅदर दॅन न्यूज बेस किंवा टिप्स बेस काम करण्यापेक्षा, की त्यांना त्यांनी जास्ती फायदा होईल. मार्केटची ब्रीथ काय सांगते, मार्केट काय सांगताय हे जास्ती महत्त्वाचं आहे.
अमेरिकेमध्ये मंदीची चाहूल हा जगाच्या अर्थकारणासाठी चांगला संकेत नाही, पण आधीच पडलेल्या बाजारातून पैसे काढायचे म्हटले तरी ते किती काढणार अशी परदेशी गुंतवणूकदारांची स्थिती आहे. या दृष्टीनं विचार केला तर अमेरिकन बाजारात होणारी पडझड आणि त्यातून होणारा नफा पुन्हा कुठे जाणार असाही प्रश्न आहे. अशा परिस्थितीत राजकीय स्थैर्य आणि जगातील सगळ्यात वेगवान अर्थव्यवस्था म्हणून भारताशिवाय चांगला पर्याय नाही. Bureau report, NDTV Marathi.